तर सकाळचा चहा आपण सर्वांना मांडलेला आहे. तर चला आपण आता सर्वजण चहा घेऊया. चहा झालेला आहे. बाबाची गाडी लय मळाली, झाली धुवायची.
ते होऊन जाईल एवढ्या लवकर. आणखी किती झाली? नाही नाही.
तर सकाळ सकाळ आता गाडी धुवायचं चालू आहे. म्हणतात लय मळाली, इकडं धुळीमुळं मळू शकते जास्त, परंतु बार बार धुते ता.
धुळीमुळं नाही, आपण तिला धुतलंच नाही ना आणल्यापासून.
आज सकाळ टाटपाची घेतली होती सकाळ.
कधी? आणि बाबाची गाडी मळाली वय?
हा
किती मळाली?
दादा.
जादा मळाली.
हा पहिले आई पहिले तर सकाळ गाडी घेतली होती, टाटापाची घेतली होती.
तर अर्धा हा हो हा बर. तर अर्धा घंटा झालेला आहे. गाडी एकदम चोळचोळ धुयाचं काम चालू आहे. आणि जर गोल्यात अशीच गावात जर घेऊन गेले तर परत संसारखी होईल.
आई आई आई
हा हा हा
ती गाडीला स्पीड आहे.
स्पीड आहे.
हा
अरे वा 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 वा,
दीडशे किलोमीटर जाती, दीडशे किलोमीटर.
किती? अरे वा वा, बघा ते काय म्हणतंय.
त्याला कुठून कळाली बा दीडशे.
हा दीडशे किलोमीटर चालली होती ना.
हा
हा तुम्हाला लाल चहा घ्यायचा का?
अरे तोंडच नाही धुतलं मी.
धुतलं नाही वय?
त्याला आंघोळ करायची पाणी तापलंय.
आवरा मग. तर सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि बाहेरचं तुम्ही वातावरण पाहू शकतात.
पाणीच नाहीये.
सकाळचं थंडगार अशी हवा आहे. आणि इकडं राधा लक्ष्मी आता काहीतरी खात आहेत. काय टाकलंय गुरांना?
त्यांना गव्हाचा भुसा टाकलाय.
असं
गुस्सा. आई
गव्हाचा भुसा आवडीने खातात, त्यामुळे त्यांनी गोणीमध्ये आणलेला आहे शेतातून.
आई दीडशे किलोमीटर जाते स्पीड.
हा बघ, तू राधाला टाकलं होतं खायला?
ए नाही,
ती बघ, ती बघ सेक हँड करते ती बघ राधा.
हे बघ तिच्या डोळ्याला काय झालंय.
तिच्या डोळ्याला पाणी येऊ राहिले काय रे?
हा
रडती काय रे ती?
ए नाही, खून निघत आहे त्याच्या डोळ्यात.
दोन्ही डोळ्यातून?
हा एकच.
हा
हा आता मी चलतोय बर का आई.
तर सकाळ सकाळ आता त्यांना नाश्ता दिलेला आहे गव्हाच्या भुसाचा.
आई आई मी चलतोय.
अरे बापरे, पडशील बाबा.
आणि इकडं पाणी तापलेलं आहे आंघोळीसाठी. ओ तू आता आंघोळ करतो ना लवकर लवकर,
नाही. ए मी नाही करणार आहे.
मग कधी करायचं तुला?
उद्या.
आपल्याला मुगाचं वरण बनवायचं आहे, त्यासाठी आपण आता मुगाची डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि डाळ लवकर शिजण्यासाठी आपण यामध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे, म्हणजे लवकर शिजते. उन्हाळा चालू झालेला आहे आणि तर तुम्ही बघू शकतात बेलाचे पूर्णपणे पानं गळालेले आहेत आणि नुसत्या काड्या राहिलेल्या आहेत. आणि शहरामध्ये बेल हे पूजेसाठी लागते तेव्हा भेटत नाही, परंतु आपल्या शेतामध्ये बेलाचं एवढं मोठं झाड आहे. पावसाच्या दिवसामध्ये खूप पानं येतात या बेलाच्या झाडाला. तर मुगाचं वरण आता चांगलं शिजलेलं आहे आणि इकडं आपण आता पातेल्यामध्ये भात टाकलेला आहे शिजण्यासाठी. तर मग आपला वरण भात तयार होईल थोड्या वेळात. तर सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आजवर आता पाणी भरून ठेवायचं, म्हणजे इथं लाईट जाण्याचा नियम नसतो, त्यामुळं पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं. वरच्याही हौदात भरून ठेवलेलं आहे आणि ह्या पण. तर आपल्या केळीला केळं लागलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता मस्त असे खूप खाली टेकल हे झा म्हणजे केळं येऊन आताशी सुरुवात झालेली आहे. आणि केळीचं झाड पहा एवढं आहे, छोटे छोटेलेच आता आलेले आहेत केळं.
आणि हे बघा
त्याला दोन तीन महिने तरी लागतील पिकण्यासाठी.
आई, हे बघा हौदातलं पाणी.
हा काय रे, हौदातलं पाणी खेळायचं का पाणी तुला?
हा. चल कपडे काढ.
नकोय बाबा, ए नको वैष्णवी, सर्दी होईल त्याला, नको. तर आपलं तुळशीचं झाड खूप सारे मंजुळं लागलेले आहेत, तर आपल्याला हे मंजुळं पण घेऊन जायचे बँगलोरला. तुळशी झाड आपलं वाळलेलं आहे, त्यामुळं मंजुळं घेऊन जावं लागते. जे वाळलेले आहेत तेच एवढे. मुलांना पाणी पाहून खूपच मजा वाटते, त्याच्यामुळं वेड्यावानी करते तर. आ आणि राधाला आणि लक्ष्मी आता पाणी पित आहेत. साडेदहा वाजलेले आहेत, चांगलं ऊन पण पडलेलं आहे. तर दोन दिवस लागतात हौद भरण्यासाठी. सकाळ सकाळ चालू केलेलं आहे. वैष्णवी कपडे ओले होते, ओम तू पाठी मागोय, आंघोळ करायची तुला आता, चला आंघोळ करायला. नकोय बाबा, सर्दी होईल, लयच थंड पाणी. तर या दारामधलं जे आंब्याचं झाड आहे त्या झाडाला इतक्या कैऱ्या लागलेल्या आहेत खूपच. तुम्हाला सगळ्या दाखवते.
तर आता खूप दिसतात कैऱ्या, परंतु वारं सुटल्याच्या नंतर यामधल्या अर्ध्या तरी पडत्याल आणि ऊन बी लागतं, त्यामुळं मग उन्हामुळं बी दररोज कैऱ्या खाली पडतात. पण खूप लागलेल्या आहेत या फांदीला, तर कैऱ्या खूपच लागलेल्या आहेत. आणि इकडच्या साईडचं जे झाड आहे ह्या वर्षी त्याला कैऱ्या काय आल्या नाहीत, एखाद्या अर्धी आलेली. आणि याचा आंबा खूपच छान म्हणजे पिकल्याच्या नंतर इतका गोड लागतो ना, थोडा थोडा आलेला आहे. फळ खूपच मोठं आहे ह्या आंब्याचं. पेरूचं झाड आहे हे, हे पेरूचं झाड आहे. पाऊस पडला की ह्या झाडाला खूपच पेरू लागतात, परंतु आता उन्हाळा आहे त्यामुळे याला काय अजून फळ बीळ काय आलेलं नाही. छोटे छोटाले फुलं यायला लागलेले आहेत. आणि इकडे सीताफळीचे झाडं आहेत, उन्हामुळं पूर्ण वाळून गेलेले आहेत, त्याला पाणी नसल्यामुळं. आणि ह्या आंब्याच्या झाडाला पाणी हौदाचं पडतं, त्यामुळं मग हे मोठाले झाडं हिरवगार असे आहेत. आणि इकडच्या साईडलाही खूप हिरवेगार झाडं आहेत, जिथं पाणी आहे तिथं आहेत हिरवे. आणि लिंबाचे झाडं तर खूप मोठाले झालेले आहेत आणि त्याला मोहर आलेला आहे, फुलं आलेले आहेत. इतके फुलं खाली पडतात सकाळच्या पारी, एकदम पिवळं असं दिसतं बघा. ओम तुला खायचा ऊस? दादा सोलून देते ना तुला. दादा त्या दिवशी त्याला ध्यान झालं होतं ऊसाचं, मला दादा सोलून देत होते, मला इथं ऊस नाही खायला.
हा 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 तिच्या आई.
बँगलोरला होता तेव्हा.
हा मग खरं चालती ध्यान झालं हे.
हम्म हा पडशील ए. बघा ओम कुठून कुठं चढतो, पडशील बाबू, सटकला का खाली पडशील. हं खूप मजा लागते ना.
हा. ते बघ, ते भाऊची.
कोणाची गाडी बाबू? कोणाच्या?
भाऊची.
भाऊची होय.
हा.
भाऊ कोणाचा आहे?
भाऊ कोणाचे येत?
आमचा.
हा
तुमचे येत?
आमचा.
काय म्हणतोय?
अगो बाई, आमचे आहेत भाऊ.
असं आहे का?
ओमच्या भाऊची गाडी. ओम तू बसून गेला होता भाऊच्या गाडीत गावात? तर इकडं राधाला आणि लक्ष्मीला पढीमध्ये बांधलेलं आहे, कारण की ऊन लागतो दुपारच्या पारी आणि जर नाही सावलीला बांधलं तर ताप बी येण्याची शक्यता असते, त्यामुळं मग पडीमध्ये बांधलेले आहेत. आणि वर लिंबाचं झाड आहे, तर या पडीवरती लिंबाच्या झाडाची सावली पडते, त्यामुळं मग आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत, तर आपण आता पढीमध्ये बांधलेलं आहे, त्यांना खायला बी साहेबांनी टाकलेलं आहे. तर इथं आळूचे पानं पहा किती हिरवेगार असे आलेले आहेत. आणि ह्या वेळेस काय करणं झालं नाही, तर या नळावरून पाणी ह्या आळूला पडतं. आणि कधी जर भाजीला नसेल, कधी खाण्याची इच्छा झाली तर हे पानं तोडून केले जातात.
तर या गुलाबाला खूपच फुलं लागलेले आहेत आणि पूजेसाठी कधीतरी वापरता येतात, नाहीतर असे झाडाला तर खूपच सुंदर दिसतात. तर हा केशर आंबा आहे, खूप मोठालं फळ होतं, आता छोटालाच आहे आणि पिकायला बी जास्त वेळ लागतो आणि छोटं फळ आहे आता सध्या, खूप मोठं होतं आणि जमिनीपर्यंत खाली लोळतात फळं. तर बघा या कैऱ्या खाली लोळायला लागलेल्या आहेत. तर उन्हाळ्यामध्ये मोगऱ्याला खूपच फुलं लागतात, फक्त पाणी पाहिजे आणि याचा सुगंध रात्रीच्या वेळामध्ये खूपच मस्त असा येतो आणि त्या झाडापाशी बसावं असं वाटतं, इतका सुंदर अशी स्मेल येते याची, या मोगऱ्याच्या फुलाची. आणि मी गावाला असताना मी नेहमीच्याला हे फुलं केसाला लावते, म्हणजे त्याचा वास हा नेहमी स्वतःभोवताली दरवळतो, त्यामुळं मी केसाला हे फुलं लावत असते. तर यावर्षी चिकूच्या झाडाला खूपच फळं लागलेले आहेत आणि ह्या वर्षी म्हणजे किडके बिलकुल नाहीत आणि खूपच फळं लागलेले आहेत. काही मोठाले आहेत, काहींना फुलं आलेले आहेत. तर त्याचे आघमाघ म्हणजे त्याचे फळ चालूच आहे, खूपच लागलेले आहेत आणि माणसं खायला नाहीत पहा, वायाला जातात. मग काय करतात, आम्ही गाईला हे चिकू खाली पडले की गाईला टाकले जातात, कारण की माणसं कमी आहेत आणि चिकू भरपूर यायला लागलेले आहेत, त्यामुळं मग वायाला तसं काय जात नाही, पण गाईला आणि म्हशीला त्यांना टाकले जातात. तर हे काटे कोरंटीचं फूल आहे. तर बँगलोरमध्ये प्रत्येक बायका वेणी करतात ह्या फुलाची, काटे कोरंटीच्या, परंतु महाराष्ट्रामध्ये ह्या फुलांचा वापर पूजेमध्येही केला जात नाही आणि वेणी पण ही लावली जात नाही, फक्त शो म्हणून दारामध्ये हे झाड लावलेलं आहे. मस्त दिसत आहे. पण शेतकरी म्हटलं की कुठेही कशाचेही झाडं उगले जातात, परंतु पहा आपल्या दारामध्ये एक टमाटरचं झाड उगलेलं आहे, तर त्याला टमाटरही पिकलेलं आहे. आणि कुठेही कोणतीही वस्तू उगली जाते, कारण की पाणी जर पडलं तर कुठेही काही येतं. पहा इथं तुळशीचं झाड आहे, इथं पाणी पडतं म्हणून इथं तुळशीचं झाड पण आलंय, इथं टमाटरचे झाड पण आलंय, त्याला टमाटर खूप लागलेले आहेत, खाली झाड पडले. हे पहा किती टमाटर लागलेले आहेत, म्हणजे विकत घेण्याची जरूरत पण नाही. चला आपण हे टमाटर तोडूया आणि आपण डाळीमध्ये तडका देण्यासाठी आपण आता हे टमाटर घेऊया. आपलं फुलंही पडलं, मी केसाला लावते हे फुल. तर हे वांग्याचे झाडं तुम्ही बघू शकतात किती वांगे पिकलेले आहेत, म्हणजे इतके फळ आलेलं होतं आणि माणसं खूप कंटाळले आहेत या वांगे खाण्यासाठी. त्यानंतर त्याला पाणी द्यायचंही बंद केलं, कारण की खा खाण्याची इच्छाच होऊ राहिलेली नाही, खूपच फळ लाग लागलेलं आहे आणि मग त्यामुळं पाणी बी थोडंसं कमी पडलेलं आहे, त्यामुळं मग या वांग्याला पाणी द्यायचं बंद केलं. आणि हे नारळीचं झाड, आमच्या दारामध्ये नारळीचे खूपच झाडं आहेत आणि खूप मस्त वाटतं नारळीच्या झाडामुळं. तर तुम्ही दारातलं तुम्हाला दाखवते, असे झाडं लावलेले आहेत समोर.
आणि ही पडी समोर दिसते ती ज्या दिवसामध्ये कांदे होतात त्या दिवसामध्ये कांदे भरून ठेवले जातात स्टोअर करून, कारण की जेव्हा भाव येईल त्यावेळेस हे कांदे विकले जातात. परंतु आता सध्या नाहीत, यावर्षी झालेले नाहीत, पण ज्या वर्षी कांदे होतील त्या वर्षी या जाळीमध्ये कांदे भरून ठेवतात. ह्या समोरच्या साईडलाही आपण झाडं लावलेले आहेत खूप सारे. आपण ज्या कुरड्या करतो त्याचा कोंडा हा इथे आपण वाळू घातलेला आहे. याचे आपण मुटके बनवत असतो, त्यामुळं वाळू घातलेला आहे आणि दोन तीन महिने आरामशीर टिकतो. जर चांगला वाळून जर ठेवला तर त्याचे मुटके बनवले जातात किंवा कोंड्याची भाजीही बनवली जाते. तर या साईडला आपण आता झाडाला पाणी दिलेलं आहे, तर इथपर्यंत गेलेलं आहे तिथपर्यंत. तर या रामफळाला खूपच फळं लागलेले आहेत, परंतु आम्हाला झाडावर काय चढता येत नाही. तर पहा झाडालाच पिकून वाळून गेलेले आहेत, कारण की तोडता येत नाही आणि हे झाड मोडतं वर जर चढलं तर, त्यामुळं आम्हाला काय चढता येत नाही. त्यामुळं याला फळं येऊनही काय उपयोग नाही, खाली पडतात आणि तसेच खराब होतात. तर या दंडाला पाणीला आलेलं आहे इथपर्यंत. सकाळ सकाळ पाणी दिलं तर मग दिवसभर झाडं सुकत नाहीत. तर या नारळीला आता नारळ लागायला लागलेले आहेत, दोन तीन आले. तर या नारळीला पहिल्यांदाच फळ लागलेलं आहे, दोनच फळं आलेले आहेत. वर बी येऊ शकतात, अजून काय दिसत नाहीत वर. खूप सारे मोठाले अशोकचे झाडं. पहा इकडं पाणी ह्या झाडाला इकडे गेलेले आहे. आणि घराच्या समोर हे पूर्ण झाडं लावलेले आहेत. झाडं असल्यास नंतर एकदम घराला शोभा येते. आपल्याला डाळीला तडका द्यायचा आहे, जिरे टाकूया. जिरे तड तडतडले की लगेच लसूण टाकूया. लसूण आपण कापून घेतलेला आहे आणि लसूण थोडासा लालसर रंगावर झाला की लगेच आपण त्यामध्ये टमाटर टाकूया. लसणाला सोनेरी रंग ओम खातो, तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. त्यामध्ये एक टमाटर टाकूया. आपल्या शेतामधलं टमाटर आहे ताजं ताजं असं. तर आपण आता फोडणी देऊया चांगली पावडर. तर टमाटर चांगलं फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता मुगाचं वरण ओतूया, म्हणजे मस्त असा तडका बसल. तर आपली ही घरगुती मुगाची डाळ आहे. तर आपण आता फोडणी देऊया आणि आता या वरणाला चांगली उकळी येऊन देऊया आणि त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया.
आणि चांगली उकळी येऊन देऊया आणि नंतर मग या वरणाला दाटसरपणा येईल. आपण तिखट वरण केलेले नाही, फक्त लसणाची फोडणी, टमाटरची फोडणी दिलेली आहे. तर आपलं आता वरण झालेलं आहे आणि इकडे भाकरी झालेल्या आहेत. चला मग आपण आता सर्वजण जेवण करूया. चुलीवरती भाकरी बनवलेली आहेत आपण. तर एका अर्ध्या घंट्यामध्ये आपण एवढ्या भाकरी बनवलेल्या आहेत चुलीवरती. इतक्या झटपट होतात आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात चुलीवरच्या भाकरी. तर चला मग आपण आता सर्वजण जेवण करूया. बाजरीच्या बनवल्या, काही ज्वारीच्या काही बनवल्यात आणि इकडे मुगाचं वरण झालेलं आहे आणि भातही झालेला आहे.